रवींद्र लंगडे, SARDAR AGRICHEM Amravati या कंपनीतर्फे आज आपण पथरोड येथील श्री जगदीप नरेते यांच्या शेतामध्ये आलो आहोत. यांना आपण 17/9/2025ला डेमो दिला होता. त्याच्यामध्ये आपण फ्रेश घेतलं होतं, कंट्रोलर घेतलं होतं आणि न्यूट्रीटॉप टाकलं होतं. तर याचा जो आहे या 6 तासावर आपण डेमो दिला होता. या 6 तासात आता काही कारणास्तव शेतकरी आज त्यांचं सोयाबीनचं दुसऱ्या शेतामध्ये कापणी चालू असल्यामुळं ते आज इथे येऊ शकले नाही. पण आता मला असं वाटलं की इथे रिझल्ट कसे आहेत, काय आहे ते शेतकऱ्यांना दाखवावे, त्या दृष्टिकोनातून आपण एक छोट्याखानी इथे व्हिडिओ बनवतो आहे. तर तुम्हाला दाखवतोय त्या दिवशीचा आपला जो टाकलेला होता, अशा पद्धतीचे यांना चांगले रिझल्ट मिळालेले आहे. पानाची कॅनॉपी चांगली झालेली आहे. हे जे 6 तास आहे या तासापासनं इथून आपण हे टाकलेलं आहे. हे पहिलं तास, दुसरं, हे तिसरं, हे चौथं, 5 आणि हे 6. या 6 तासामध्ये आपण आपले फ्रेश आणि कंट्रोलर हे औषधी इथे वापरलेली आहे. इथे सुरुवातीला या पोंग्यामध्ये अळीचा प्रादुर्भाव होता. हे तुम्ही पहिला पोंगा पाहू शकता. पण त्याच्यानंतरचे जे पोंगे निघालेले आहे हे खूप छान निघालेले आहे. जे अळी वगैरे जे आहे ते कुठेही तुम्हाला इथे दिसत नाही आहे. अशा पद्धतीचं इथे एक चांगले रिझल्ट आपल्याला इथे पाहायला मिळालेले आहे. जर आपण इकडे गेलो, इथल्यापेक्षा आपल्याला इकडे आणखी त्याचे जे रिझल्ट आहेत ते खालच्या साईडला चांगले दिसतील. इथे कॅनॉपी चांगली निघालेली आहे. त्या पानाची कॅनॉपी, पान वगैरे जे आहे ते खूप छान डौलदार निघालेलं आहे. या सर्व या 6 तासांवर इथे वापरलेलं आहे आपलं औषध आणि ते पोंगे भरणी केलेली होती. आता हा भाग त्यांचा पूर्वीपासूनच थोडासा डाऊन होता. या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता, हा सर्व सारखा भाग होता. यात इथे आपलं औषध झालेली आहे या तासावर आणि इकडे औषध नाही आहे. अशा पद्धतीनं इथे रिझल्ट मिळालेले आहे. धन्यवाद.